काही नाही होत बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं ठीक होईल. आई काहीच नाही होत आई, आई ठीक होते. आराध्याचं ऑपरेशन सक्सेसफुलच होते, काही प्लेट गिट टाकायची गरज नाही पडत. तू कायले एवढी काळजी करून राहिली तर?
शांताबाई अंदरच आहे काय अजून आराध्या?
हो सुशीलाबाई, अंदरच आहे अजून आराध्या.
6 वाजता नेलं, 1 घंट्याचं आहे म्हणे काय ना ऑपरेशन? मग 6 वाजता नेलं असन तर 7 वाजले ना आता, 1 घंट्यात झालं नाही का तर?
होते मामीची, सगळं ठीक होते.
अरे रामदास या भेद्रू, अजून झालंच नाही काय रे बुवा रामदास या? 6 वाजता नेन म्हणे ना, 1 घंट्याच आहे म्हणे ना. आता 7:30 7 वाजत आले वाटते. किती आम्हीच तर 6:30 वाजता निघालो बा घरून, तर 6 किती वाजले? 7:30 वाजले असं ना.
7:15 वाजले बेबी बाई.
हो 7:15 वाजले तरी अजून व्हायचंच आहे म्हणते, व्हायचंच आहे काय? अजून आला नाही का डॉक्टर बाहेर? आराध्याले आणलं नाही काय?
आत्या थोडासा टाइम लागतेच आत्या, तो बेहोश घे असं बेहोश पाडून करणार होते ते ऑपरेशन, तर होशमध्ये आल्यावर कदाचित आपल्याला सांगन. आता टाइम लागतेच थोडासा, होईन होईन सगळं ठीकच होईन होईन.
शांती, तू काय ले अशी तोंड पाडून बसली? काय होते काही ना काही? हात कायले जोड, हात जोडून काय आले उभी आहे तू? अशी सीधी उभी राह, काही ना काही होत नाही.
बेबी बाई राहू द्या, तिच्या संग काहीच नको बोला. जोपर्यंत तिला सांगत नाही डॉक्टर ऑपरेशन चांगलं झालं सगळं ठीक आहे, तोपर्यंत ते कोणासोबत बोलणार नाही.
ओय मारी मा, मौन रोड ठेवलं काय?
तसं तसं समजा बेबी बाई, तसं समजा. ते बोलून नाही राहिली, फक्त ते हात जोडून प्रार्थना करून राहिली देवाले फक्त, तसंच काही समजा.
बरं करा सगळे प्रार्थना, सगळं ठीकच होते.
डॉक्टर
कसं
डॉक्टर साहेब कशी आहे तब्येत
साहेब
कसं डॉक्टर साहेब?
पोरीची?
सगळं ठीक आहे ना?
चांगलं झालं ऑपरेशन?
बरोबर झालं ना ऑपरेशन? हो डॉक्टर साहेब
डॉक्टर साहेब
डॉक्टर साहेब तुम्ही काहून
सांगा लवकर.
झालं ना बरोबर ठीक?
काही बोलून नाही राहिले?
एक एक बोला, कोणी एक बोला. सगळेचे सगळे एकखट्टे बोलून राहिले. मी काय गोंधळ झाला माझा पुरा.
तर काय बोलून काय राहिले डॉक्टर साहेब तुम्ही? गोंधळ झाला तुमचा म्हणजे काय म्हणण्याचा अर्थ काय तुमचा? ऑपरेशनात गोंधळ केला का तुम्ही? असा कसा गोंधळ झाला?
मिस्टर गोलेश मजाके, गोंधळ म्हणजे माझा गोंधळ त्याच्यात नाही, तुमच्या बोलण्यात माझा गोंधळ झाला इकडे.
डॉक्टर साहेब ऑपरेशन कसं झालं? सगळं ठीक ना?
मिस्टर गोलेश मजाके, ऑपरेशन एकदम सक्सेसफुल. काही प्लेट टाकायची गरज पडली नाही आणि एकदम व्यवस्थित ऑपरेशन झालं.
बापा देव पावला, बापा पावला देव. मी म्हणलं कसं होईन ना कसं नाही बापा. बेबी बाई, गोल्याचे बाबा, आराध्या, सुशीला बाई, गौरी, जमलं जमलं बेबी बाई, जमलं महाराध्याचं जमलं जमलं बा, टळलं टळलं सगळं टळलं, तिच्या संकट सगळं टळलं, जमलं झालं, पावला पावला देव पावला. माई प्रार्थना सक्सेस झाली.
हो तुझी प्रार्थना सक्सेस झाली आणि डॉक्टर साहेबाचे प्रयत्न सक्सेस झाले.
हो बेबी बाई, आता तर मी तिच्या भारोभार गुड वाटन, तिच्या भारोभार गुड वाटन मी आता. हो मै आराध्या, मै आराध्या संकटातून निघाली, संकटातून निघाली, आता मी भारोभार गुड वाटन.
हो वाटजो वाटजो, सगळंच करजो, जास्त खुश नको हो, पागल होऊन जाशील.
हॅलो.
हॅलो आई.
बोल ना कांता, बोल. काऊन अटकून गेली?
आई हॅलो, तुला माहित आहे का शांताबाईनं फोन केला तुला? सांगितलं सांगितलं का शांताबाईनं तुला?
काय व कांता, आता काय झालं? मले तर काही नाही सांगितलं बापा तिनं. तिचा फोन नाही, फान नाही, काहीच नाही.
हो आई, तिले फुरसत नसन फोन करायची, आठवणही नसन. आता काय आठवण करन, ते दुःखात आहे ना.
अरे देवा, दुःखात आहे? कायच्या दुःखात आहे व ते? हा.
आई आराध्या पडली ना, आराध्या पडली तर भरती आहे कालपासून दवाखान्यात. आज सकाळी ऑपरेशन होतं तिथं सकाळी 6 वाजता, तर झालं असन.
माय bye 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 bye, पाय कालपासून भरती आहे लेकरू दवाखान्यात, मले नाही सांगितलं. हा, तिनं नाही तर तू तरी फोन करते वा. तू आत्ता फोन करून राहिली मले.
आई मले तर कुठं माहीत, मले ना माहीत होतं, मी घरीच होती. मग रातच्यानं मी गेली, आता मग भाऊजी होते घरी तर ते सांगे मले. आता आता मी चालली आता दवाखान्यात.
जाय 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 हो बापा. कोणी आहे का नाही? कोण कोण आहे दवाखान्यात मग? एकटीच आहे का शांता?
आई सगळेच आहे ना, सगळेच आहे. आता मी चालली आता, बेबीबाई बी गेले वाटते. मी चालली आता.
हो जाय जाय जाय, पहिले जाय. हा, बेबी बाईच्या पहिले तुला जायचं होतं, तू सगळी बहीण होते.
आई तर आता म्हणू तर मी भाऊजीले म्हणू मी, तर मी भाऊजी गेले 5:30 वाजता, तर मी येतो म्हणू. तर हे तुझ्या जवळ म्हणे लेकराले घेऊन थंडीची कायले जातं म्हणे, काही झालं गेलं म्हणे म्हणले लेकराले. म्हणलं हो सगळे तर आहे म्हटलं मग तिथं, तर मग जातो म्हणलं मी 10 वाजता. तर आता चालली आहे मी, आता लवकरच जातो, बातच जातो आता, थांबतो मग तिथं दिवसभर.
हो जाय जाय, पहिले पटकन जाय. अशा टायमाले संगत राहा, संगत राहा बापा. हो जाय जाय, मी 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 येतो पटकन इकडून.
हो आई, शांतुल्याला सांगून देजो आई. हां न तो म्हणून मला नाही सांगितलं.
हो सांगतो ना, त्यालाही सांगतो.
फोनवरच गोष्ट करत राहशील का? चाल ना लवकर, लवकर जाऊ तर लवकर पोचू, लवकर भेट होईल.
काय म्हणते तो जवाई? हा, एवढे जोरानं बोलून राहिले बापा.
काही नाही आई, काही नाही, चाल म्हणते, चला चल मग ठेवतो. आम्ही निघतोच आता आम्ही.
हो हो चल ठेव.
काहीच नाही समजत का हो तुम्हाला? मी बोलून राहिली होती ना फोनवर माई आई संग, तर एवढ्या जोरानं बोलायची काय गरज होती? माई आईला काय वाटलं असं?
काय वाटलं असं? काही नाही वाटलं. जाऊ बोलते, काय वाटून. हो चल चल लवकर. मोठी तर म्हणत होती 5 वाजताच जातो, 5 वाजताच जातो. चल ना आता 9:30 वाजून गेले ना, चल पटकन. फोनवरच बोलत राहशील का इथंच?
नाही, मी म्हटलं आईले सांगितलं का नाही सांगितलं बा शांताबाईनं, म्हणून म्हटलं आईले सांगून देतो म्हटलं, तुम्ही जराशे तिकडे गेलते तर.
सांगितलं असं तर चल मग आता.
हो सांगितलं, चला. एवढी गर्दी करू नका पेशंट जवळ, एक का दोघं जण राहा फक्त, एवढे लोक राहायची गरज नाहीये.
हो हो नर्स बाई, आम्ही जातोच आता, आम्ही जातोच आता. आता पावाले चालू होतो आम्ही. होतेच आता, गर्दी खतमच होते, एक का दोघंच राहते. जाते जाते सगळे जाते.
दवाई दिली आता ऑपरेशनाच्या बाद देवाची होती ते.
दिल्ली का हो शांता? भेद्रू दिल्ली दवाई?
हो दिल्ली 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 ते दवाई डॉक्टर साहेबांना सांगितलं होतं, 10 मिनिटाच्या बाद देऊन दिली मी. सिस्टर आता याच्या बाद अजून कोणती दवाई आहे आज सांगून दे ना.
आताच आता दवाई नाही आहे आता. आता एक घंटा दवाई नाही, काही नाही, आराम करू द्या फक्त तिला. एक घंट्यानं येतोच मी. ठीक आहे मग सिस्टर, या खरी एक घंट्यानं. हं? बोलावाची गरज नाही पडली पाहिजे. अरे नाही नाही, राऊंड राहते आमचा एक एक घंट्याचा. येतोच आम्ही प्रत्येक पेशंटजवळ. गोल्याचे बाबा, आता आराध्या तर ठीक आहे. आता चला बरं, आता दुकानात तिच्या भरभर गुड घेऊन घेऊ, पुऱ्या गावाला वाटून देऊ.
आता वजन करायला लागन ना पहिले तिचं, मग हा तिलाही बसवा लागन पाडल्यावर ना, एका पाडल्यावर गुड किती होते तर असं करायला लागन. आता गौरी ही तर इथं आहे आराध्या, आणि आता किती गुळ घेतो तू?
हो तर तिचं वजन वजन करून घेतो ना तिचं. हा, आता नर्सनं मग आणि केलं होतं वजन, तर नर्सले विचारून घेतो ना वजन किती. आता जास्तीत जास्त 11 या 10 10 11 किलो असन.
अहो शांते.
काय बेबी बाई?
हे गोल्या गौरी कालपणापासून इथंच आहे व, त्याले पाठवून दे ना घरी, अंग पाय धुतीन, जेवतीन खावतीन चांगले. हम्म.
मग इथं कोण थांबन बेबी बाई? मी न गोल्याचे बाबा बी ते गुड काय घेवाले चाललो न मग इथं कोण थांबन तर मग हिच्यापाशी?
मी आहो ना, मी थांबतो तिच्यापाशी.
मी बी आहो ना, मी थांबतो ना, मी थांबतो, आम्ही दोघे थांबतो, बेबी बाई ना मी थांबतो आराध्यापाशी. गौरी चालली जा बाई, जवाई ना तू चालले जा बरं, घरी चालले जा आणि चांगले अंग पाय धुवा, चांगले फ्रेश व्हा, जेवण खाऊन करा. नाही, मी नाही जात घरी, मी आराध्यापाशीच थांबतो. जाय जाय गौरी, जाय बरं, जाय. गोल्या आणि तू दोघं जण चालले जा घरी, चांगले अंग पाय धुवा जा. आता पहिले नाही ध्यान ठेवली ना, आता काय, आता आता हाव ना सगळे, आता सगळेच आहे आता तिथं ध्यान ठेवाले. जा आता तू घरी जा. हो ना बाई, पहिले नाही ध्यान ठेवली, आता काय, आता सगळे असल्यावर. जा आता, जा ना, येलू नको आता जास्तीचे. जा घरी जा, चांगले अंग पाय धु, थकली असून तू बी कालपासून निरा पडली तेव्हापासून रड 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 रड, जेवली नाही खावली नाही. हो ना बाई, रातच्या नाही यानं किती मस्त आणलं होतं जेवण, हे जेवली नाही, निरा रडून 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 रातभर झोपली सुद्धा नाही. तर जाय गौरी, जाय बरं, जाय. बोल्या जा बरं, दोघे जण घेऊन जा गौरीला, जा ये जा आरामानं मस्त.
हो, काही काळजी नको करा, ये जा, आम्ही हाव दोघ्या जणी, सुशीलाबाई ना मी हाव.
ठीक आहे नाही मग चाल गौरी.
अरे बेबी, मग मी थांबू का? जाऊ मी? मी चालला जातो. हं?
हो जा ना तुम्ही, कायले थांबता? तसंही जास्त लोक थांबू नाही देत इथं, दोघंच म्हणते आम्ही दोघे, सुशीलाबाई ना मी हाव, जा तुम्ही. आणि गंगाधर भाऊ तुम्ही चालले जा.
बरं बरं ठीक आहे, मग मी चालला जातो. सुशीला, मग तू थांबतो का मग इथं 2-4 दिवस, जोपर्यंत सुट्टी नाही होत तोपर्यंत? तर येऊ तुले रातचा घेवाले संध्याकाळी. हं?
हो थांबतो ना मी, सुट्टी झाल्यावर येईन आता मी घरी.
बरं, मी जातो मग.
हो जातो मी.
चाल का भाऊ, संगत जाऊ. हो चला चला.
बेबी बाई, जातो आम्ही, पाहिजा ध्यान ठेव जा हं. काही मांगन गिंगन तर काही बिस्किट गोळ्या हे ते मागते, ते ते नको दे जा तिले. ते फळं गिळं आणून ठेवले आहे, रात्रीच आणलेले आहे मोठे, थेच दे जा.
हो पाहतो पाहतो मी, बरोबर पाहतो ते तिले. जाय, निश्चिंत होऊन जाय.
अरे मी काय म्हणतो शांते, उद्याचं ठेवणं नाही तर मग ते भारोभार गुळ वाटणं उद्याचं ठेवते. हं? आजच आता आजच ऑपरेशन झालं, आजच आता तो आपणही थकलो, काल रात्रीपासून आलो होता, तर उद्याचं ठेवणं मग आता ते. हं? तोपर्यंत कदाचित उद्या सुट्टी होऊन जाईन तिले, तर तिच्या भारोभारच देऊ चांगला तिले, तागडी पाल्यावरच बसवू ना तिले बी आणि गुडाले बी. हा भारोभार असं ठेवतं काय?
हो रे रामदास्या, हो हो शांता भेद्रू, रामदास्या बरोबर म्हणते, तसंच कर.
उद्याच ठेव.
उद्याच ठेवू का मग? उद्या सुट्टी होऊन जाईन का?
होऊन जाईन, चांगली आहे तिची तब्येत, होऊन जाईन उद्या सुट्टी होऊन जाईन. काय झालं तिला एवढं, होऊन जाईन उद्या सुट्टी. मस्त घरी जाऊ, मस्त पूजा गिजा हे ते तिचं स्वागत हे ते, मस्त अंग पाय धुवून मस्त तिची गुड वाटजो मस्त.
ठीक आहे मग तसं करू. आम्ही येऊ का मग घरून? जा ना, जा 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 शांताबाई, जा तुम्ही जा, अंग पाय धुवून या, जेवून खाऊन या मस्त. हवा मी थांबतो बेबीबाई ना मी. बरं चला मग गोल्याचे बाबा घरीच जाऊ मग.
हो चल ना, घरीच जाऊ ना, चल.
अ शांतुल्या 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 रे.
कायले बमलते बापा बुढी शांतुल्या शांतुल्या करून. शांतनू नाव आहे चांगलं, नाही शांतनू नाव ठेवलं पण म्हणते शांतुल्या शांतुल्या शांतुल्या.
अ शांतुल्या, अ शांतुल्या, कुठं गेला वा? आवाज देऊन राहिली, आवाज मारून राहिली लय वेळची तर.
आहे ना अंग धुवून राहिले.
वचका कायले घेतो बापा, चांगली सांग ना. आंघोळ करून राहिले आई आहे बाथरूम मध्ये, अशी बोलणं चांगली, वचका घेऊनच बोलतो.
तुम्ही तर वचका घेऊनच बोलल्या, मग मी वचका घेऊन बोलली तर मग काय झालं?
जास्त शिकू नको, बोलाव त्याला पटकन.
काय एवढी घाई आली कायची, काय झालं?
अ गोल्याची पोरगी आराध्या भरती आहे म्हणते दवाखान्यात, आता फोन आलता कांताचा, चल म्हणा त्याला पटकन. तुझा सासरा गेला वावरात, हो तो काही येत नाही आता दुपारवरी, तो शांतुले जावाचं आहे ना कामावर, तर चाल बरं त्यालाच घेऊन जातो दवाखान्यात.
शांताबाईनं नाही केला फोन, कांताबाईनं केला काय?
हो नाही करू शांता करू नाही तर कांता करू, गोष्ट एकच आहे दोघ्या बहिणी वय. हो मग कांतानं केला काय ना शांतानं केला काय आपलीशी. बोलाव त्याला पटकन, जाय पटकन धुई म्हणा अंग पटपट, मारुती बाबानी आंघोळ आंघोळ कर म्हणा आणि चल म्हणा पटकन.
मारुती बाबा होय का? मारुती बाबानी अंग धुईन धुद्या.
शांतुल्या, अ शांतुल्या.
काय हो आई, काय झालं? काय ले बोंबलून राहिली?
बोंबलून राहिली काय रे मी? आवाज देऊन राहिली तुले. अंग धुत होता काय ना, सुटपुट घालून अंग धुतो काय?
हो आई, धुतलं अंग धुतलं, तयारीच करत होतो. बोल ना, काहून काय झालं बोल.
अमाय आता 10 मिनिट अगोदरच तर तुम्ही आंघोळ करायला गेलते हो, आणि भाताच तयारी बी करून घेतली बापा. काय मारुती बाबाने धुतलं का अंग?
हो ना लाग फालतूच्या गोष्टी करून राहिली.
होय बुढी बी.
काय झालं हो आई, काहून एवढी चिडून राहिली, काहून एवढी तू कटकट करून राहिली सकाळी सकाळी? तो काहून काय झालं? बाबा बोलले का काही तुले? हं?
अरे त्या बाप मला कायले बोलन. अरे तो त्या बाबा तर सकाळीच वावरात गेले, ते काय बोलते का? तर हे कांताचा फोन आला होता.
हा वाटलंच मले. अजून हिशासाठी केलता का फोन?
नाही ना रे, पोट मग ऐकतही नाही. हिच्यासाठी नाही, ते आपलं गोल्याची पोरगी पडली म्हणते, भरती आहे म्हणते दवाखान्यात, ऑपरेशन आहे म्हणते तिचं, आता सकाळी झालं असं ऑपरेशन हाताचं, तर त्याच्यासाठी फोन केला तिनं.
अरे बापरे आई, गोल्याची पोरगी, मग शांताबाईनं फोन नाही केला?
बायकोचेच बोल बोलते. अरे तर तिले तिले नसन सुचलं, कांतानं तर केला. आता चाल बरं मग घेऊन, त्या बाबा घरी नाही आता, चाल बरं मा संग दवाखान्यात चाललो जाऊ आपण दोघं मायले का. हं
आई तू चालली जा एकटी, मी येईन, मी तिकून मी कामावर जातो आता, सुट्टी झाली म्हणजे मग मी येईन दवाखान्यात.
कसा रे, कसा भाऊ आहे रे, हा बहिणीची नातीन दवाखान्यात आहे भरतीन, तुला काम सुचून राहिलं. हा चाल चाल मा संग, एक दिवस नाही कामाला गेला तर काय बिघडन तू, चाल मा संग. काय म्हणन ते?
शांता काय म्हणून पाय म्हणून एकाच ठिकाणी राहते म्हणून माया आली न मा भाऊ नाही आला.
तर मी जाईन ना आई, मी संध्याकाळी जाईन ना मी. आता आहे ना तिथं सगळे, सगळं ठीक आहे ना तिथं आता. आराध्या चांगली आहे ना, मग संध्याकाळी चाललो जाईन मी. तू चालली जाय आता एकटी. तर बाबालेच नेलं पाहिजे का, कोणी संगत गेलं पाहिजे का तू? नाही तर ये इले घेऊन जाय, इले घेऊन जाय, दोघे सासा सुना चालले जा.
तू चाल, तू चाल, तू चाल बरं मा संग.
बरं बापा आई, आता चाल, तुले नेऊन सोडतो, मग लागन तर तिथून बाईले विचारून कामावर चाललो मी. चाल मग, चाल चाल मग लवकर. झाली का तयारी?
हो हो, झाली झाली, मी तयारीत हो. चल न हे पाय, तुझ्या सासरा आला म्हणजे त्याला सांगून देजो हां सगळं. हं आईनं हे गेले म्हणा, हां शांतुल्या गेला म्हणा, ठीक आहे.
हो हो, जा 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 तुम्ही, सांगून देईन मी, सांगून देईन, जा तुम्ही.
लागन तर तो येऊन जातो तुझ्या सासऱ्या संग. हं? राधाला घेऊन, राधा शाळेतून आली म्हणजे सकाळची शाळा होती ना आज तिची.
ठीक आहे आई, मी येऊन जातो बाबा संग राधाला घेऊन, जा तुम्ही आता.
चाल रे शांतुल्या.
आपल्याला तर माहीतच नाही पडलं हो हे. हा, एवढं सगळं माहीतच नाही पडलं. हा, शांताबाई दिसली नाही खरंच कालपासून, सकाळीच बी झलकली नाही. तरी मा मनात विचार आलाच का शांताबाई कशी झलकली नाही आज सकाळी, कशी दिसली नाही, काल दुपारपासून बी दिसली नाही. मी म्हणलं असन बापा घरी कणकणगी लागत असन, बसली असन, असं मा मनात आलं. पण हे एवढं नाही माहीत बापा, आराध्या पडली न भरती आहे न बेहोश होती न ऑपरेशन होतं. हे आता तू सांगून राहिली मुन्नी तर माहीत पडलं.
मले काय माहीत होतं, मी हिंडत राहतो म्हणून मला माहीत होते. काल संध्याकाळी मी इंदिराच्या घरी गेली होती तर ते सांगे मले, तर ते मग दवाखान्यातून भेटून आली. तिच्यापासून तर गोल्यानं 4000 रुपये घेतले म्हणे, त्याच्यापाशी पैसे बी नव्हते म्हणे. पोरीचा इलाज कराले फोन बी नव्हता म्हणते, तर त्यानं तिच्यापासून 4000 घेतले म्हणते ना माईले फोन केला आणि मग माय गेली, हे गेले मग सगळे. बेबी बाई हे गंगा गंगा इथं गेली होती म्हणते.
हो गेलतो बा आम्ही, बेबीबाई मी आणि माईचे हे, आम्ही तिघ जण मोटरनं गेलो आणि शांताबाई आणि रामदास भाऊ आमच्या गाडीवर गेले बापा, गेले ते आमच्या गाडी घेऊन.
पाय आम्हाला तर काही माहीत नाही व, गंगा आणि तुले कसं माहीत? हो तर ते पार्ट्या वय बापा, त्या मोठ्या मोठ्या पार्ट्या मोठ्यालेच ओळखते. शांताबाईनं तिला सांगितलं असन. आता शांताबाईनं हे मोठे मोठे कास्तकार बापा दोघे जणी, आता यायची चांगली जमते. आपल्याला काय बापा, आपण गरीब आहोत थोडेसे त्याच्यापेक्षा.
अहो तसं नाही मुन्ने, पार्टी गरीब ना अमीर इथं लावून राहिली. त्या या काय म्हणते बेबीबाईनं फोन केला होता म्हणते रामदास भाऊले वावरात, माहिती हे तिथंच होते, तर हे सांगत आले मला घरी का बेबीबाईनं रामदास भाऊले फोन केला आणि जबरदस्त मोठा यानं बोलावलं म्हणे घरी अर्जंट. तर मग मी पाहून ना झालं म्हणलं पाहून येतो, कायच्यासाठी बा एवढं अर्जंट बोलावलं त्याइले, तर मग मी जाणूनच गेली तिथं, तेव्हा मला माहीत पडलं, नाही तर मला काय ढकला तर माहीत पडलं असतं. आता आजही आता जातो ना आता 11 वाजता, दोघे जण हे वावरात गेले, बैल बांधून घे येतो म्हणे आणि चालतो म्हणे. आजही जातो आता बा दवाखान्यात, 6 वाजता ऑपरेशन होतं म्हणे तिचं, 6 वाजता झालंही असन, तर आता जाऊन पाहा लागन अजून.
कोणी जावावं जाऊन पाहावं नाही, नाही शांताबाई म्हणून का गावात माहीत नसन झालं काय सगळे आल्या नाही, नाही का हो बा कमला?
हो जाऊन पाहू ना, आपण बी चाललो जाऊ, यायच्या संगत चाललो जाऊ. नाही बापा, हे तर लुना पार्टी होय, लुण्यानं जाईल नाही हो गंगा? नाही नाही, लुण्यानं की नाही, मोटरनंच जातो आम्ही. चाललो जाऊ सगळेच एक संग मग मोटरनं. चाल जा. ठीक आहे बा, मग मोटरनंच जाऊ. हा घे रमा, लावून दे तू टेबल गिबलं, कर तयारी. हे पहिले झाडून गिळून काढ चांगलं आणि मग टेबल गिबलं लावून तयारी कर, तोपर्यंत मी येतो मी दवाखान्यातून. हा आराध्याले पाहून थांबा ना बाई, मग मी येतो ना. हे ठेला बंद करून देतो जरासं, शटर लावून देतो, मी येतो मग संग येऊ आणि मग तयारी करून घेऊ, मग पटकन चालू करून देऊ. हं? तू कायले येतं आता, मी जातो ना. मी असली म्हणजे तुझी गरजच नाही, तुला कोणी काही म्हणणार नाही, पावाले नाही आली असं तसं. मी हाव ना, मी मोठी हाव ना, मी पाहिलं काय ना तू पाहिलं काय, हा समजून जा, मी पाहिलं काय ना तू पाहिलं एकच. तर कर तू आपलं काम बी नाही सोडा. हा आपण हाव ना दोघे जणी, तर तू कर हे तयारी करून घे, तू बेंच वेंच लावून घे, मी येतो तोपर्यंत पाहून आराध्याले. हं? हे होते आणि ते होते आपलं नाही का? बरं बाई ठीक आहे, मग जातो मी, पण लवकर ये गड्या, सुरुवातीचे 1-2 घंटे जास्त ग्राहक राहते म्हणून म्हणतो. हां एकटीकून नाही होणार सांभाळणं. भात येतो मी अर्ध्या घंट्यात येतो, फक्त पाहतो बोलचाल करतो जरासा आणि येतो भातच. या मग बाई. आणि हे गाडी गिडी साईडनं लावून दे तिकडे. हां हो बाई ठीक आहे, मग मी लावतो सगळं करतो मी. या मग करून ठेवतो तयारी. हो चल मग येतो भात पाहून. मला येऊ देत नाही इंदिराबाई, कुठं जाई एकटीच जाते, कुठं जाई एकटीच जाते.